नमस्कार. भंडारा जिल्ह्यात सामान्य रुग्णालयामध्ये डॉक्टर कुमरे R M O यांनी आपले अपंग सर्टिफिकेट खोटी बनवलेली आहे आणि त्याची शासकीय लाभ ते घेत आहे. आणि याविषयी यांची सर्टिफिकेटची चौकशी करण्यात यावी और खोटे आले आहे तर त्यांची पूर्णपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. भंडारा जिल्ह्यामध्ये डॉक्टर लांजेवार, डॉक्टर नाकाडे यांच्या शंभर बेडची खाट्याची परवानगी देण्यात आलेली आहे. और याच्या चौकशी अहवालमध्ये डॉक्टर कुमरे जे आर एम ओ आहे भंडारा जिल्हा हॉस्पिटलचे, त्यांनी याची चौकशी केलेली आहे. त्याच्यामध्ये आठ टू टी त्यांनी एकतीस बारा दोन हजार चोवीसला दाखवली आहे आणि त्याचा अहवाल त्यांनी सी एसला दिलेला आहे. आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सी एसनी शंभर बेटाच्या खाटाच्या परवानगा डॉक्टर नाकाडे यांना दिलेला आहे. मात्र चोवीस घंट्यात त्यांनी हा पर परवानगा परमिशन दिलेली आहे. डॉक्टर नाकाडे आणि डॉक्टर लांजेवार हॉस्पिटलमध्ये फायर एन ओ सी नाही आहे, ऑक्युपन्सी एन ओ सी नाही आहे, का म्हणते पोल्युशन सर्टिफिकेट नसल्यात आणि सुद्धा यांच्याकडे पार्किंग सुविधा नाही. आणि शासकीय नियम असे म्हणतात की हा सुविधा नसल्यास कोणत्याही दवाखान्याला परवानगी देता येत नाही. आणि या विषयाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि हे पूर्व पूर्व पुरावे मी शासकीय माहिती अधिकारमध्ये मागितलेले आहे. याचे पूर्व माझ्याजवळ पूर्ण आहे.